आज आपण परफेक्ट जवसाची चटणी कशी बनवायची तर ते पाहणार आहोत. आणि चटणी जास्त दिवस टिकण्यासाठी, जास्त म्हणजे 6 महिने देखील आपण ही चटणी स्टोअर करू शकतो. तर त्यासाठी काय महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत तर त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी देखील मी खूप महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर ही चटणी आहे ना 6 महिने स्टोअर करायची आहे, त्यासाठी मी काही महत्त्वाचे टिप्स सांगते. तर चला लागणारं साहित्य बघू. जवस, लाल मिरची पावडर, लसण, थोडेसे जिरे, कढीपत्ता आणि मीठ इथे मी घेतलेलं आहे, तुम्ही पाहिलंच. आणि आपल्याला ना चटणी जी आहे ना तर ती यासाठी महत्त्वाच्या ट्रिक्स मी म्हणलं ना तर त्या मी तुम्हाला सगळ्या सांगणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघावा लागेल. तुम्ही काय कराल, व्हिडिओ स्किप करून बघाल आणि परत मलाच कमेंट कराल की तू टिप्स नाही सांगितलं, हे नाही सांगितलं, ते नाही सांगितलं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला काय यातून शिकायला मिळालं ते देखील मला कमेंट करून सांगा. तर यासाठी पहिली आणि महत्त्वाची, सर्वात महत्त्वाची टिप आहे ती म्हणजे आपण जवस आहे ना तर ते भाजून घ्यायचं, कच्चं जवस ठेवायचं नाही. जर हे कच्चं ठेवलं तर मग ती चटणी जास्त दिवस टिकणार नाही आणि परत तुम्हीच मला म्हणाल की चटणी जास्त दिवस नाही टिकली म्हणून. त्यामुळे जवस भाजून घ्यायचं, खूप भाजायचं असं म्हणजे त्याला त्याचा रंग आहे ना तो थोडा हलकासा बदलला पाहिजे. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही कारण एवढं जवळून नाही दिसत, त्यामुळे एवढं लांबून नाही दिसणार, पण तुम्ही जेव्हा भाजाल तेव्हा तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि आता आणि दुसरी गोष्ट म्हणजे आहेत ना जे म्हणजे यामध्ये माती असते, जवसमध्ये माती असते, खूप खराब असतात, तर ते धुवायचे नाही. धुवून जर घेतले तर ते खूप चिकट होतात आणि तुम्हाला कळणारही नाही त्याचं काय करावं म्हणून, एवढे चिकट होतात ते. त्यामुळं ते जवस असेच त्यात माती जरी असली तरी गाळणीनं गाळून घ्यायचे आणि निवडून वगैरे घ्यायचे दळण केल्यासारखे. ते धुवून नाही घ्यायचे, धुतले तर खूप चिकट होतात. आणि यामध्ये कढीपत्ता मी घातला आहे. कढीपत्ता आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतो. कढीपत्ता हा माणसाने खायला पाहिजे, पण आपण भाजीतला वगैरे कढीपत्ता फेकून देतो. त्यामुळे अशा गोष्टींमध्ये कढीपत्ता घालायचा ज्यातून आपण नाही काढू शकत. आता ही चटणी जर बनवली तर यातून आपण कढीपत्ता नाही काढू शकणार, बरोबर ना? त्यामुळं यामध्ये मी कढीपत्ता घातला आहे. पण कढीपत्ता घालताना ओला कढीपत्ता नाही घालायचा. कढीपत्ता <clears throat> आधी सुकवून घ्यायचा, उन्हात वाळवून घ्यायचा आणि मग कढीपत्ता यामध्ये घालायचा. आणि तुम्ही आता पाहू शकता मस्त असं कढीपत्ता देखील खरपूस भाजला आहे आणि आपली जवस देखील भाजले आहेत. पहिल्यापेक्षा जवसाचा कलर जरा डार्क वाटायला लागला आहे, तुम्हाला देखील दिसत असेल, दिसतोय की नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि मग आता यामध्ये मी जिरे घालते आणि लसण देखील घालते. तर तुम्ही पाहू शकता लसण मी थोडा कमी घातलाय, तुम्ही जास्तीचा घालू शकता. ज्यांना लसण आवडतो त्यांनी घाला, मला नाही जास्त आवडत तर मी कमी घातलाय, पण मला जिरे आवडतात म्हणून मी भरपूर जिरे घातले. तर प्रमाण तुम्हाला सांगितलंच, 1 वाटी इथं हे जवस आहेत. कढीपत्ता मी माझ्या आवडीनुसार घेतला, लसण देखील मी जरा कमीच घेतला आहे माझ्या आवडीनुसार. आणि जिरे जे आहेत तर ते जिरे 1.5 चमचा जिरे घेतलेले आहेत मी.
तुम्ही तुमच्या अंदाजे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. असं काही नाही, याचं असं काही नाही की एवढं परफेक्ट असलं पाहिजे तेवढं परफेक्ट असलं पाहिजे, अजिबात नाही. आणि लसण वगैरे सगळं परफेक्ट भाजून झालेलं आहे. आता ते मी पुन्हा एकदा त्याच प्लेटीत काढून घेतलं, वाटीमध्ये त्याच काढून घेतलं आणि त्यामध्ये ना 1 चमचा मीठ मी इथे घातलं. एक वाटीला 1 चमचा पुरेसे आणि तुम्हाला जर जास्त कमी जास्त लागत असेल तर तुम्ही घ्या. आणि इथे ना 2.5 ते 3 चमचे घरगुती लाल मसाला मी इथे वापरलेला आहे. तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोरच घातलं आहे मी सगळं. आपला पोहे खायचा चमच्याने मी प्रमाण सांगितले तुम्हाला. आणि आता आहे ना हे छान असं मिक्स करायचं आणि मिक्स करून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. एक 15 ते 20 मिनिटं हे आपल्याला मिश्रण थंड करून घ्यायचं, एकदम डायरेक्ट मिक्सरमध्ये नाही घालायचं. आणि तुम्ही पाहू शकता आता 15 मिनिट झालेले आहेत आणि आपलं मिश्रण छान असं थंड देखील झालेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये मिश्रण घालून घ्यायचं. सगळं नाही एकदाच घालायचं, अर्ध अर्ध घालायचं किंवा मग तुम्ही मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये करत असाल तर सगळं घातलं तरी काही हरकत नाही. पण मी आता हे दोनदा घालणार आहे थोडं थोडं, कारण एकदाच जर मी घातलं तर माझं ते बारीक नाही होणार. आणि तुम्ही जवसाची चटणी ना जास्त बारीक नाही केली तरी चालते. मला आता जास्त बारीकच पाहिजे होती म्हणून मी बारीकच करणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं मी अर्ध अर्ध केलं आहे आणि आता हे छान मिक्सरमध्ये काढून घेणार. आणि तुम्ही पाहू शकता आता हे मिक्सरमध्ये झालेलं आहे काढून, छान बारीक झालेलं आहे. आता हे लावून आपण ह्याच्यात काढून घेऊ एका कढईमध्ये. दोन्हीही भांडे मी काढून घेतलेत आणि आता हे छान असं तुम्ही पाहू शकता एकजीव करून घेते, सगळं मिक्स करून घेते, कारण दोनदा काढले ना त्यामुळे वेगळं वेगळं झालं आहे, त्यामुळे ते एकत्र करून घ्यायचं आहे आता. आणि आता मी छान एकत्र केले, तुम्ही पाहू शकता काय चटणी अप्रतिम झाली. मी टेस्ट देखील करून बघितली, खरंच खूप छान झाली आहे. कशी वाटली आजची चटणी नक्की कमेंट करून सांगा. आणि बाय बाय, भेटूयात अशाच नवीन रेसिपींसोबत. बाय.